नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इलेक्ट्रो यंदा राैप्य महाेत्सवी 12 ते 18 फेब्रुवारी हाेम मैदानावर भव्य स्वरूपात. इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन द्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन Electro-2025चं आयोजन केलं गेलं आहे. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत हाेम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केलं असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष श्री आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रदर्शनाचं शार्प हे मुख्य प्रायोजक तर हायपा इलेक्ट्रिकल्स व MIT Vishwaprayag university हे सहप्रायोजक आहेत. उद्घाटन मंगळवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते व वसंत जोशी, Business Head, Sharp Business System India Limited यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती इलेक्ट्रो चेअरमन श्री दीपक मुनोत यांनी सांगितलंय. सलग 7 दिवस चालणारं प्रदर्शन दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत व रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत आहे. या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालानी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत, यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, बसवराज नवले, रवींद्र पाचलगे, जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल डेडिया, ईश्वर मालू, केतन शहा, विपिन कुलकर्णी, विजय टेके व सर्व इलेक्ट्रो समिती सदस्य उपस्थित होते.
25ची सुरुवात इलेक्ट्रो आमचा हा 25वा वर्ष आहे. रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहे. या Electro-2025चे आम्ही हाेम मैदान येथे भरवत आहोत. इलेक्ट्रोची सुरुवात ही शंखनाद होणार आहे. ही 12 फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब व शार्पचे अधिकारी श्री जोशी साहेब 12 तारीख हाेम मैदान येथे मोठ्या थाटामाटात, मोठ्या दिमाखात इलेक्ट्रो हा संपन्न होणार आहे. तर अशा 25व्या वर्षात आपण सर्व साक्षी आहात सोलापूरकर. आणि यावर्षी 300 स्टॉल्स साधारणतः असणार आहेत. सर्व मल्टी ब्रँड स्टॉल्स या ठिकाणी आहेत. सर्व ब्रँड चे साधारणतः 100 पेक्षा जास्त ब्रँड्स या एका छताखाली आपल्याला पाहता.